वेगळा विदर्भ झाला पाहिजे या मागणीसाठी असंख्य विदर्भवादी जे आहेत यांनी आज मोर्चा काढलेला आहे. हा मोर्चा थेट यशवंत स्टेडियमवरनं विधान भवनावरती धडकणार आहे आणि विधान भवनावरती आम्ही आमचा झेंडा फडकवू असा नारा आणि असा दावा देखील विदर्भवाद्यांनी केला आहे. आपण माझ्या मागे दृश्य बघू शकता, असंख्य पोलीस बंदोबस्त या ठिकाणी उपस्थित आहे. असंख्य पोलीस बंदोबस्त या ठिकाणी उपस्थित असून या पूर्ण पोलीस बंदोबस्तामध्ये विदर्भवाद्यांनी जे ते आंदोलन काढलेलं आहे. या आंदोलनाला Deshonnatiचे मुख्य संपादक प्रकाशजी पोरे यांचा देखील समर्थन आहे आणि असंख्य नागरिक हातामध्ये झेंडे घेऊन वेगवेगळ्या वेशभूषामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. लहान मुलं असतील किंवा वयस्कर लोक असतील किंवा त्यासोबतच महिला देखील या आंदोलनामध्ये उपस्थित आहेत. गेल्या अनेक वर्षापासून एक मागणी होती की वेगळा विदर्भ आमचा झाला पाहिजे. ती मागणी अनेक वर्षापासून प्रलंबित होती. वेगळा विदर्भ पाहिजे म्हणजे पाहिजेच आम्हाला. सरकारकडे अनेकदा मागणी करून देखील ती मागणी काही पूर्ण झालेली नाही. त्यामुळे आपण बघू शकता माझ्या मागे असंख्य विदर्भवादी जे आहेत ते आंदोलन करते आक्रमक झालेले आहेत आणि आता यापुढे हा आंदोलन, हे मोर्चा किती तीव्र रूप धारण करतोय पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि सोबतच सरकार यावरती काय निर्णय घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सम्राट गोटेकर सोबत धवल गोलब, Deshonnati, Nagpur.